आजच्या महाराजनं तर कीर्तन करायच्या बायका, मास्तर लोकायच्या बायका, कोणाच्या बायका कशा वागतात हेच दिलं बाबा बंद सांगून कीर्तनात. तर जय हरी मंडळी, मी तुमचा सर्वांचा गावाकडचा माणूस म्हणजेच Shubham Mahale. तर आज होती सहाव्या दिवसाची कीर्तन सेवा. विनोदाचार्य हरिभक्त पारायण मार्तंड महाराज पदाट यांची आज कीर्तन सेवा होती. मग ऐकणं राहू द्या बाजूला आणि तुम्ही ऐका आता कीर्तन आणि हसत बसा पोट धरून. आपण भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हरी मंडळी.
मला शिकू नका म्हणते की नाही? हा, मास्तरची बायको मास्तरला म्हणते मला शिकू नका. वकिलाची बायको म्हणते तो निकालच लावी. हा, नाव्याची बायको म्हणते मेल्यानं मग केसानं गळा कापला. बायको कोणाची चांगली नाही बरं का. किती चांगलं गाव आम्हाला महाराज, तुम्ही तुमचं नवीन नवीन लग्न व्हायले आणि तुम्ही किती मस्त गाव तुम्ही तर. आणि घरी गेल्यावर वहिनी म्हणा अशी चाल म्हणली, वहिनी म्हणते हाव ना तो या चालील तर भुलले. हा, त्या चालीला टिकली तर भुलले त्या बरं का. आज म्हणते बरं का. हा, आणि कीर्तन करायचं का कमी आहे काय भाऊ? कीर्तन करायच्या कमी आहे. काल्याचं कीर्तन करून जाऊ द्या. आणि घरी गेलं चार पाच बायात बसेल राहती, कामच नाही काही, रोजचे नारळ खाती ना. हा, चार पाच बायात बसेल राहती आणि असं आपण गाडी जाव तर बायाला म्हणती आलं माय कीर्तन, आला आमचा सप्ताह बर का. बायको कोणाची धनाची नाही श्याम महाराज गोड हाते. आणि वाजवणाराची राहिली सांगायची आता. हा, वाजवणाराची ती राहिलीच होती ना, तुम्ही किती वाजवा. हा, ती म्हणते आता जाऊ दे, म्हणतीच बायको आता, पण जाऊ द्या. गोड हाते आमच्या श्याम महाराज.